येणाऱ्या 2.5 वर्षात अक्कलकोट तालुक्याचा कायापालट करणार असल्याचे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले आहे.
अक्कलकोट आगारात ST महामंडळाच्या वतीनं नव्यानं 10 बसेस आज दाखल झाल्या. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेल्या ST प्रवाशांच्या सोयीसाठी या आधुनिक बसेस मोठ्या संख्येनं उपलब्ध करून देण्याचा आपला मानस आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि परिवहन मंत्री नाईक यांच्या माध्यमातून अक्कलकोट आगाराकरता नव्या 10 ST buses आणल्या असून त्या स्वामी भक्त, व्यापारी, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तथा प्रवासी महिलांना याचा मोठा लाभ होणार असल्याचं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना सांगितलं.
सुसज्ज बस स्थानापैकी एक असलेलं अक्कलकोटचं नवीन बसस्थानक हे मोठ्या भव्य स्वरूपात नवीन बसस्थानक होत असताना बसांची दुरवस्था ही अक्कलकोटवासियांची शोकांतिका झाली. लाखो भाविक राज्यभरातून या अक्कलकोटला येतात आणि पहिल्यांदा बसस्थानक बघायचे, बसस्थानक वाईट खराब वाटत दिसायचं, पण आज बसस्थानक चांगलं होत असताना बसेस जुने होते. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, मुख्यमंत्री अजितदादा आणि सन्माननीय परिवहन मंत्री सरनाईक साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज 10 नवीन बसेस मिळालेल्या आहेत. ते पहिल्या टप्प्यात मिळालेले आहेत. नवीन बसस्थानक कार्यान्वित होईपर्यंत अक्कलकोटचे बहुतांश सर्वच बसेस हे नवीन बसेस द्यायचा आमचा संकल्प आहे. राज्यभरातील असतील, तालुक्यातील असतील, कुणीही या लालपरीनं प्रवास करत असताना त्यांना कुठलीही कष्ट होऊ नये, कोशिश होऊ नये याची काळजी लोकप्रतिनिधी शासन म्हणून आम्ही घेत आहोत.
दरम्यान नव्यानं दाखल झालेल्या 10 बस गाड्यांचं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते तथा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आलं. यावेळी आपण अक्कलकोट तालुक्याच्या विकासाचा वसा घेतला असून येणाऱ्या 2.5 वर्षात अक्कलकोट तालुक्याचा आपण कायापालट करणार असल्याचंही सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील ST सेवा अधिक सक्षम, आधुनिक आणि प्रवाशांकरता सोयीस्कर करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं पावलं उचलत आहेत आणि अक्कलकोट आगारात भविष्यात आणखी नव्या ST buses, सुधारित सेवा आणि प्रवाशांकरता उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा निर्धार असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं.
रस्ते, वीज, वाहतूक असतील किंवा आरोग्य असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये मागील 2.5 वर्षापासून मध्ये भरपूर जलसिंचन असेल, जलसंधारण असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये अक्कलकोटमध्ये भरघोस काम या 2.5 वर्षात झालेलं आहे. एक बदलतं अक्कलकोट स्वरूप चित्र आज आपल्याला दिसायला लागलंय आणि येणाऱ्या 2.5 वर्षात एक चांगला बदललेला सुसज्ज अक्कलकोट आपल्या सगळ्यांना दिसेल असं लोकप्रतिनिधी म्हणून मी ग्वाही देतो.
याप्रसंगी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, विभागीय यंत्र अभियंता शीतल बिराजदार, विभागीय स्थापत्य अभियंता तुषार चौधरी, विभागीय कर्म वर्ग अधिकारी मालन बनसोडे, आगार व्यवस्थापक रणजित साळवे, वाहतूक निरीक्षक नागेश रोडगे, वाहतूक निरीक्षक पवन हनगल, प्रभाकर संजय कांबळे, शिवशरण जोजन, मल्लीनाथ स्वामी, परमेश्वर यादवाड, संजय देशमुख, अविनाश मणिखांबे, यशवंत धोंगडे, आप्पासाहेब पाटील, प्रभाकर मजगे, महेश जानकर, भीमराव साठे, विलास गव्हाणे, राजेंद्र बंदीछोडे, नन्नूभाई कोरबू, दत्तात्रय मोनाळे, निजप्पा गायकवाड, प्रदीप पाटील, कांतू धनशेट्टी, नागराज कुंभार, धोंडप्पा बनसोडे, विनोद मोरे, आतिश पवार, सचिन पवार, राहुल काळे, यासोबत आगारातील वाहक, चालक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.